कोणत्याही गोष्टीची सुरुवात स्वतःपासून करावी असं म्हणतात. यातून धडा घेत Kolhapur आतील आयटीआय ते पाचगाव रस्त्याकडेला लोकसहभागातून उद्यान विकसित होत आहे. मात्र या उद्यानाला एका माजी नगरसेवकासह काही विघ्नसंतोषी व्यक्ती विरोध करतायत. या विरोधातूनच गार्डनमधील विद्युत रोषणाई, साहित्यांची चोरी, नासधूस यांसारखे प्रकार होत असल्यानं नागरिकांमधून संतप्त भावना व्यक्त होत आहेत. Kolhapur महापालिका संचलित शहरात 54 उद्यानं आहेत. याचबरोबर काही ठिकाणी नागरिक सुद्धा मोकळ्या जागेत स्वखर्चानं उद्यान विकसित करतायत. यातूनच या परिसराची स्वच्छताही राहण्यास मदत होतीये. असाच एक उपक्रम सामाजिक कार्यकर्ते तानाजी जाधव यांच्या माध्यमातून आयटीआय पाचगाव रस्त्याकडेला हनुमाननगर परिसरासह अन्य नागरिकांनी हाती घेतलाय. रस्त्याकडेला नागरिकांनी उद्यान विकसित केलंय. मात्र एक माजी नगरसेवक आणि काही विघ्नसंतोषी लोकांना हा सामाजिक उपक्रम रुचला नाही. त्यातून गार्डनमधील विद्युत रोषणाई, साहित्यांची चोरी, नासधूस यांसारखे प्रकार होत असल्यानं नागरिकांमधून संतप्त भावना व्यक्त होत आहेत.
40 वर्षामध्ये इथं सुधारणा झाली नाही, ती आता चांगली सुधारणा व्हायला लागलेली आहे. कारण ह्या लोकांना काय कुठल्याही माणसांना हे बघवत नसते. तर ते झाडं तोडून जाणे, गवत कापून टाकणे हे चांगलं नाही आहे.
या ठिकाणी नाक धरून चालायची परिस्थिती होती. एवढा कचरा आणि लोक शौचालय उभा करणे, काय वाटेल ते चाललेलं असायचं. इथं दारूच्या बाटल्या वगैरे असायच्या. या ठिकाणी एक चांगला उपक्रम समाजाला पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून एक उत्कृष्ट ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बाग, हे सगळं घडत असताना काही विघ्न संतोषी लोक पाण्याचं कनेक्शन तोड, लाईटचं कनेक्शन तोड, लॉन काढून टाक, हे समाजाच्या दृष्टिकोन चांगलं नाही.
ITIच्या पिछाडीमध्ये चांगल्या पद्धतीचं गार्डन होत आहे. त्या चांगल्या पद्धतीने होत असताना आताच आपले मित्र आमचे बोलले की इथं जायचं यायलासुद्धा इथं त्रास होत होता, दुर्गंधी सुटली होती. त्या ठिकाणी तानाजी जाधव यांनी अगदी खटपट करून चांगल्या पद्धतीचं गार्डन तयार केलं आहे. वयस्कर लोकांना बसण्यासाठी सुद्धा इथं चांगल्या पद्धतीनं बाकडे म्हणा बाकीची सोय केलेली आहे, झाडांची सोय केलेली आहे.
माजी नगरसेवक आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सुरू असलेल्या उद्यानाच्या नुकसानीचा निषेध परिसरातील नागरिकांनी फलक लावून नोंदवलाय. यावेळी स्वप्नाली जाधव, शीतल कदम, माधुरी हाळवे, अंजली साळुंखे, सुषमा जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.